गणपती बाप्पांची स्थापना करण्याची योग्य पद्धत, पूजाविधी. ओम गण गणपते नमहा. सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आज आपण चतुर्थीला घरच्या घरी सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची स्थापना करून त्यांची पूजा कशी करायची आणि काय नियम पाळायचे ते बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. प्रत्येक गणेश भक्ताला वर्षभर गणरायाच्या आगमनाची आतुरता असते. गणेश चतुर्थीचा शुभ दिवस आता जवळ आला आहे. गणेश चतुर्थीपासून गणेश उत्सवाची सुरुवात होते. भारतातील सर्वात लोकप्रिय हिंदू सणांपैकी हा एक सण आहे. त्याला विनायक चतुर्थी म्हणून देखील ओळखले जाते. गणपती हा भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा पुत्र. हिंदू धर्मात श्री गणेशाला आराध्य दैवत मानलं जातं. गणपती म्हणजे बुद्धी, समृद्धी आणि भाग्याची देवता. सुखकर्ता, विघ्नहर्ता, चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असे गणपती बाप्पांना मानले जाते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही श्री गणेशाच्या पूजनानंतर होत असते. भक्तांचे सर्व विघ्न तो दूर करत असतो, अशी सर्व भक्तांची मनापासून श्रद्धा आहे. गणेश चतुर्थी सहसा ऑगस्ट किंवा सप्टेंबरच्या दरम्यान भाद्रपद या हिंदू महिन्यात येत असते. यावर्षी गणेश चतुर्थी शुक्रवारी सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि शनिवारी सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. उदयतिथीनुसार सात सप्टेंबरला गणेश चतुर्थी केली जाईल. आपण जेव्हा गणपती बाप्पांची मूर्ती घरात आणतो तेव्हा ती एका नव्या कापडात झाकून आणायची असते आणि जी मूर्ती ही घरात आपण आणत असतो त्या व्यक्तीचे आपण घराच्या दारातच औक्षण करायचे असते आणि पूजेची तयारी होईपर्यंत गणपती बाप्पांना एखाद्या नव्या कापडावर आपण विराजमान करू शकतो. यानंतर आपण दीपप्रज्वलन करायचे असते, चंदन लावायचे असते, धूपदीप लावून नमस्कार करायचा असतो आणि ही पूजा आपण करायची तेव्हा एक संकल्प करायचा असतो. उजव्या हातात पाणी घेऊन तीनदा संकल्प करून पाणी टाकायचे आणि संकल्प केल्याने कार्य सिद्धीला जातात, त्यामुळे संकल्प जरूर करावा, त्यामुळे मनोकामना पूर्ती लवकर होते. त्यानंतर पूजेत मंगल कलशाची स्थापना करायची असते. मंगल कलशासाठी पाच विड्याची पाने किंवा आंब्याची पाने, काही घरांमध्ये अशोकाची पाने देखील घेतली जातात. या पानांना चंदनाचा किंवा कुंकवाचा हात लावायचा असतो. कलशावर स्वस्तिक काढायचे असते. हे स्वस्तिक कुंकवाने काढायचे असते. त्यानंतर त्या स्वस्तिकाच्या आजूबाजूला रिद्धी सिद्धी म्हणून दोन दोन रेषा काढायच्या असतात. नंतर कलशामध्ये सुपारी, एक रुपया, अक्षदा, फुले टाकायची असतात. स्वस्तिकाच्या बाजूला रिद्धी सिद्धी म्हणून आपण रेषा जरूर काढायच्या असतात.
आणि त्यानंतर त्याच्या आजूबाजूला पाच कुंकवाचे बोटे काढायचे असतात. त्यानंतर विड्याची पाने लावून त्यावर नारळ ठेवावे. नंतर कलशाला एक नारळाला लाल किंवा पिवळा धागा बांधून घ्यावा. गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये शक्यतो कुंकवाचा किंवा चंदनाचा वापर करावा. नंतर नारळाला लाल धागा बांधून ते नारळ कलशावर ठेवावे. आता मंगल कलशाची स्थापना करण्यासाठी थोडे तांदूळ घ्यावे. ते गणपती बाप्पांच्या डाव्या बाजूला तांदळाची छोटीशी रास करावी. सर्वप्रथम कलशाची पूजा करून घ्यावी. त्यावर फुले ठेवावी. धूप व दीपाने त्यांना ओवाळून घ्यावे. नंतर आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची जी मूर्ती असेल तिची स्थापना देखील आपल्याला गणपती बाप्पांबरोबर करायची आहे. नंतर आपल्याकडे गणपती बाप्पांची लहान मूर्ती असेल तर सुपारी अथवा एक रुपया गणपती बाप्पां म्हणून त्या मूर्तीजवळ आपण ठेवू शकतो. मूर्तीवर किंवा सुपारीवर कुंकू किंवा चंदन लावून त्यांची स्थापना करायची असते. नंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा असे म्हणून आपण गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि अकरा, एकवीस किंवा यथाशक्ती मोदकांचा नैवेद्य देखील आपल्याला गणपती बाप्पांना दाखवायचा असतो. आता पूजेचा पुढील भाग म्हणजे गणपती बाप्पांच्या आसनावर थोडे तांदूळ ठेवून त्यावर त्या तांदळाने स्वस्तिक काढायचे आहे. तांदूळ अथवा गहू काहीही घेतले तरी चालते, पण ते अखंड असावे व त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती विराजमान करायची असते. नंतर गणपती बाप्पांजवळ विडा ठेवून त्यावर एक सुपारी ठेवून गणपती म्हणून त्यांची स्थापना करायची असते. गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून फळे ठेवायची. ज्यांना अपत्य नसेल त्यांनी बालगणेशाची मूर्ती जरूर घर घरी आणावी, त्यामुळे त्यांची मनोकामना जरूर पूर्ण होईल. नंतर गणपती बाप्पांपुढे दीप प्रज्वलन करून घ्यायचे आहे. नंतर समईची पूजा करून घ्यायची. त्यावर हळदी कुंकू व्हायचे. नंतर गणपती बाप्पांना जानवं अर्पण करून घेऊया. नंतर त्यावर गणपती बाप्पांना हार घालायचे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला दुर्वांची जुडी घेऊन ती पाण्यात बुडवून पाणी गणपती बाप्पांच्या डोळ्यांना लावावे. नंतर ती दुर्वांची जुडी गणपती बाप्पांना वाहावी. ही जुडी एकवीस दुर्वांची असावी. नंतर गणपती बाप्पांना झेंडू, जास्वंद किंवा एकवीस प्रकारची जी पत्री येते ती पत्री वाहावी. गणपती बाप्पांची आवडते फूल जास्वंद हे जरूर वाहावे. श्री गणेश स्तोत्र व गणपती अथर्वशीर्ष म्हणून देवाची आराधना करायची असते. गणपती बाप्पांची आरती म्हणून सर्वांना प्रसाद वाटप करायचा. श्री गणेशाच्या पूजेमुळे घरात सुखसमृद्धी आणि भरभराट होते असे मानले जाते. कोणत्याही कार्यात विघ्न येऊ नये म्हणून सर्वप्रथम श्री गणेशाची आराधना केली जाते.
गणेश चतुर्थी हा भगवान गणेशाचा जन्मदिवस म्हणून संपूर्ण देशभरात दरवर्षी साजरा करण्यात येणारा उत्सव आहे. गणेश चतुर्थी चातुर्मासात येतो. या दिवशी पार्थिव गणेशाची स्थापना आपण करत असतो. दहा दिवसानंतर अनंत चतुर्दशीला गणपती मूर्ती विसर्जित केल्या जातात. दहा दिवसांचा हा उत्सव मोठ्या थाटामाटात आपण करत असतो. सर्व देवतांच्या आधी गणपतीची पूजा केली जाते, त्यामुळे विनायक चतुर्थीला देखील वेगळेच महत्त्व आहे. विनायक चतुर्थी सर्व कार्यात यश सिद्धी देणारी आहे. गणपती हा विघ्नहर्ता असल्याने घरावर येणाऱ्या विघ्नांचे संकट तो निवारण करेल अशी सर्वांची आपली भावना असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.